मागच्याच वर्षी कृषी पर्यटन क्षेत्रात राष्ट्रीय पातळीवर अव्वल ठरलेल्या दापोली तालुक्यातील कर्दे या गावातील पर्यटन विषयक पायाभूत सुविधांकडे आता राज्य शासनाने विशेष लक्ष केंद्रित केलंय. देशभरातील पर्यटकांमध्ये कर्दे गावाविषयी असलेलं वाढतं आकर्षण लक्षात घेऊन या परिसरात पायाभूत सोयीसुविधा निर्माण झाल्या तर अधिक प्रमाणात पर्यटकांचा ओघ वाढेल आणि त्यातून स्थानिक भूमिपुत्रांसाठी रोजगार निर्मिती देखील होऊ शकेल, असा प्रस्ताव कर्दे गावचे सरपंच श्रीयुत सचिन तोडणकर यांनी शासनाला सादर केला होता. या प्रस्तावाचा पाठपुरावा करत दापोलीचे आमदार तथा राज्याचे ग्रामविकास राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी कर्दे गावातील पर्यटनविषयक पायाभूत सुविधांकडे शासनाचं लक्ष वेधलं. त्यानुसार नुकतेच कर्दे गावातील पर्यटनविषयक पायाभूत सुविधांच्या निर्माणाकरता शासनाने जवळपास 14कोटी 2लाख रुपये इतक्या मोठ्या रकमेच्या खर्चाला प्रशासकीय मंजुरी दिली आहे. शासनाच्या ग्रामविकास विभागांतर्गत येणाऱ्या कोकण ग्रामीण पर्यटन विकास योजनेमधूनच हा मंजूर निधी दिला जाणार आहे. शासनाच्या ग्रामविकास खात्याचा कोकण पर्यटनासाठी खर्ची पडत असलेला एवढ्या मोठ्या रकमेचा हा पहिलाच निधी असून यातून कोकणाच्या पर्यटन व्यवसायाला अधिकची गती मिळेल असा विश्वास व्यक्त करत कर्दे गावचे सरपंच तथा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे दापोली तालुका अध्यक्ष श्रीयुत सचिन तोडणकर यांनी ग्रामविकास राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांचे मनापासून आभार मानलेत.
कोकण ग्रामीण पर्यटन प्रकल्पाअंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या 25-15च्या या शीर्षामधून माननीय राज्यमंत्री योगेशदादा कदम साहेबांनी कर्दे गावाला परिपूर्ण पर्यटन ग्राम विकसित करण्यासाठी 14कोटी 2 लाखाचा निधी मंजूर केलेला आहे. कर्देवासियांतर्फे माननीय राज्यमंत्री योगेशदादा कदम साहेब यांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. माननीय राज्यमंत्री ग्रामविकास मंत्री योगेशदादांच्या लक्षात आलं की कोकण ग्रामीण पर्यटन प्रकल्पामधून आपण एक गाव चांगल्या पद्धतीने विकसित करू शकतो. कर्दे गावाचा आराखडा 2015पासून तयार होता आणि तो त्यांना सादर केला, त्यांनी लगेच त्याला मंजुरी दिली. त्याबद्दल कर्देवासियांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो. या निधीसाठी माननीय आमचे मार्गदर्शक प्रदीपप्पा सुर्वे यांनी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. त्याचबरोबर ती भगवानजी घाडगे साहेबांनीसुद्धा आम्हाला त्या निधी प्राप्त करण्यासाठी सहकार्य केलं आणि त्याबद्दल मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सन 2024मध्ये कर्दे या गावाने कृषी पर्यटन क्षेत्रात राष्ट्रीय पुरस्कार पटकावून देशभरातील पर्यटकांचं लक्ष वेधून घेतलं.
पर्यटनाचा आग्रह धरतानाच इथल्या पर्यावरण रक्षणासाठी देखील पुढे सरसावलेला हा गाव नजीकच्या भविष्यात कोकण पर्यटनाचं एक आदर्श रोल मॉडेल बनताना पाहायला मिळतोय. नामदार योगेशदादा कदम यांचा एकूणच कोकणाच्या पर्यटन व्यवसायाविषयी असलेला दूरदृष्टिकोन आणि त्याला कर्दे गावातील उच्चशिक्षित सरपंचांची मिळालेली कृतीयुक्त साथ या संयोगातून लवकरच कर्दे या गावाचं कोकण पर्यटनाचं रोल मॉडेल बनण्याचं स्वप्न पूर्ण होईल. मात्र आपला संपूर्ण दापोली तालुका कोकण पर्यटनाचं रोल मॉडेल बनवण्यासाठी तालुक्यातील इतरही ग्रामपंचायतींनी पुढाकार घ्यावा, असं देखील आवाहन राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी केलंय. Prashant Kamble, DNA news, Dapoli.